रसूलपूर येथील गायरानवरील अतिक्रमण काढण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपलं म्हणणं यावेळी स्पष्ट केलं. रसूलपूरचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावकरी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. पत्रकार परिषदेत झाल्यानंतर सुद्धा ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून तसा ठराव ग्रामपंचायतीत पास करावा असा सल्ला दिला आहे.
सुकडीच्या गायरांवर अतिक्रमण करण्यात आलं. या विरोधात सुकळी रसूलपूर वासियांनी अतिक्रमण काढण्याची मागणी केली. कोल्हापुरी गेट पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार देऊन आपलं म्हणणं मांडलं होतं. त्यानंतर गुरुवारी सुकळी रसूलपूर वासियांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेतून त्यांनी अतिक्रमण काढण्याची मागणी मांडली. पत्रकार परिषदेतून त्यांनी म्हणणं मांडल्यानंतर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन दिलं. आपली मागणी सांगितली असता ग्रामपंचायतीत तसा ठराव मांडण्याचा जिल्हाधिकारी यांनी सांगितलं.
रसूलपूरच्या गायरानवरील अतिक्रमणाचा मुद्दा गाजतोय. अतिक्रमण हटवण्याकरिता ग्रामस्थांचा आटापिटा सुरूच आहे, तर अतिक्रमण धारकांनाही आपली बाजू मांडली आहे. आता यामध्ये जिल्हाधिकारी काय निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.